नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्तीचा दर 5700 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी बघा जाते लोकल हरभरा जास्तीत दर 5720 रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्तीत दर 5652 रुपये क्विंटल. कन्नड या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्तीत दर 5710 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्तीत दर 5561 रुपये क्विंटल. दोंडाईचा ठिकाणी बोल्ड हरभरा जास्तीत दर 6551 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी 6900 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी 5505 रुपये क्विंटल. चोपडा या ठिकाणी 5845 रुपये.